Siddiqiya international CBSE school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRAतील प्रसिद्ध NTV news Marathi वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97667 86788, 9766786788. Gondia च्या जयस्तंभ चौक येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळून निषेध. भाजयुमोनं नागपुरात लावलेल्या बॅनरचाही केला निषेध. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बॅनरवर तडीपार असा उल्लेख. माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पेनड्राईव्ह वार पेटलेला आहे. हा वाद विकोपाला गेला असून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं नागपूरमध्ये अनिल देशमुख यांचा वसुली बुद्धी असा उल्लेख करत बॅनर लावण्यात आले. या बॅनरच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे Gondia शहरातील जयस्तंभ चौक येथे निषेध नोंदविण्यात आला. यावेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळण्यात आला. तर यावेळी गृहमंत्री यांचा पुतळा जाळण्यात आला. तर आमच्या नेत्यांवर अशा पद्धतीनं जर कोणी ताशेरे ओढले तर त्यांनाही त्याच भाषेत उत्तर देऊ असं कार्यकर्ते म्हणाले. तर बॅनरवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तडीपार असा उल्लेख राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे करण्यात आला आहे.
ये जो अनिल देशमुख साहब के विरोध में और उनकी छवि को धूमिल करने हेतु जो नागपुर में भारतीय जनता युवा मोर्चा द्वारा जो फ्लैक्स लगाकर उनकी छवि को धूमिल करने का जो प्रयास किया गया, उसके विरोध में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार द्वारा आज विरोध प्रदर्शन किया गया। और आपको बताना चाहते हैं कि जिस पक्ष के खुद के राष्ट्रीय नेता, जिसको जो पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष रह चुके हैं, वो खुद जो तड़ीपार है और ऐसी पार्टी के युवा मोर्चा अगर राष्ट्रवादी के एक अच्छे नेता के ऊपर ऐसी उंगलियां उठाएगा तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी कभी भी ये सहन करने वाला नहीं है और हमेशा भाजपा की जो नीतियां हैं उनके खिलाफ उनका जवाब ईंट ईंट का जवाब पत्थर से देगा, ऐसा मेरा आपको कहना है।
भारतीय जनता युवा मोर्चाकडून जे नागपूरमध्ये फ्लॅक्स बॅनर लावले होते त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज Gondia राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे इथं निषेध म्हणून आज सर्व पार्टीकडून आम्ही मोर्चा इथं काढला. कारण की ज्याच्या पक्षाचे राष्ट्रीय नेता स्वतः तडीपार आहेत आणि ते दुसऱ्याची जे हे धुमील करतात आणि ते बॅनर लावून आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा त्यांची प्रतिष्ठा धुमील करण्याचं काम करत आहेत. तर हे कधी बी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून कधीही खपवून घेणार नाही आणि जर वारंवार अशा प्रकारचे करतील तर याच्यावर उत्तर आम्ही अशाच प्रकारे देऊ. धन्यवाद.
प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.